हॅलो, नमस्ते, श्री Swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. व्हिडिओ बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल, vasu baras, वसुबारसचा ह्या व्हिडिओ आहे. आपल्याला मांडणी कशी करायची आहे त्याविषयीचा ह्या संपूर्ण व्हिडिओ आहे. त्याआधी अश्विन वद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा vasu baras म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. प्राचीन काळापासूनच गायीची पूजा केली जाते. गायीला माता म्हटले जाते. गाय माता म्हणजे गोमाता ही आपली आईच आहे आणि गायीमध्ये 33 कोटी देव हे वास करत असतात. म्हणजे गायीच्या ठिकाणी 33 कोटी देवांची सेवा आपल्याला घडत असते. तर आपल्याला ह्या पूजा मांडणीसाठी कशी सेवा करायची आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगते. इथे मी गणपती बाप्पा स्वरूपात सुपारी घेतलेली आहे आणि त्यांना मी इथे अभिषेक घालणार आहे. आपल्याला ही पूजा संध्याकाळी करायची आहे, तर तुम्ही जर का सकाळी गणपती बाप्पांना अभिषेक घातला असेल तर तुम्ही 11 वेळा ओम गणगणपतये नमः असं म्हणून तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक घाला. विशेष म्हणजे गणपती बाप्पाची सेवा आपल्याला आधी करायची असते. त्याआधी आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. मी दिवा प्रज्वलित करून घेतला आणि त्यानंतर इथे गणपती बाप्पाची सेवा करत आहे. कोणतीही सेवा करताना आधी गणपती बाप्पाची सेवा केली जाते. ओम गणगणपतये नमः असे म्हणून तुम्हाला गणपतीची सेवा करायची आहे. ज्याचे घरी गाय त्याचे घरी विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. तसेच आपण देखील गाई माताची सेवा करत असतात. बघा, आता आधी तर जे गावामध्ये राहतात ते लोक तर गाईचीच पूजा करतात, म्हणजे त्यांच्या घरी गाई असतातच. तर तुमच्याजवळही कुठे गाय असेल तर तिथे तुम्ही गाईची पूजा करा आणि तिच्या वासराचीही पूजा करा. कारण प्रत्यक्ष रूपामध्ये जर का आपल्यासमोर देव आला तर आधी आपण देवालाच हे करणार आहे, मूर्ती नाही पूजणार. तर म्हणून आधी तुम्ही गाईची पूजा करा. हे मी अक्षदा टाकलेले आहे आसनाकरता, म्हणजे गणपती बाप्पाची पूजा मी इथे करत आहे. थोड्याशा अक्षदा टाकायच्या, मंत्र म्हणायचा, ओम गणगणपतये नमः आसनार्थम अक्षदां समर्पयामि, ओम गणगणपतये नमः विलेपनार्थे चंदन समर्पयामि. त्यानंतर हळद कुंकू टाकायचं, एक फूल घ्यायचं. तुमच्याकडे जर का लाल कलरचं फूल असेल तर लाल कलरचं फूल अर्पण करा आणि जर का तुमच्याजवळ दुर्वा असतील तर दुर्वा पण अर्पण करा.
ओम गण गणपतये नमः ह्या मंत्र मनात चालू द्या. आणि तुम्हाला इथे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. ते कशाचं, तर गुळाचं आणि खोबऱ्याचं नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. आणि मनामध्ये मंत्र चालू राहू द्या. इथे आपले गणपतीची पूजा ही पूर्ण होत असते. नैवेद्य कसा दाखवायचा, तर आधी खालती चौकोन भरीव पाण्याने मंडल तयार करून घ्यायचं, चौकोन करायचं, गोल नाही करायचं, चौकोन मंडल तयार करून घ्यायचं. त्यावर ते आपल्याला खोबऱ्याची वाटीचा नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्हाला गोठ्यात जाऊन सण्या जर का गायीची पूजा करायला जमत असेल तर नक्की तुम्ही आवर्जून गोठ्यामध्ये जाऊन गायीची पूजा करा. आणि नाही जमलं तर जी मी तुम्हाला मांडणी दाखवत आहे तशा रीतीही तुम्ही गायीची पूजा केली तरी चालेल. पण जवळपास कुठे गोठा असेल तर आवर्जून तुम्ही तिथे जा, कारण प्रत्यक्ष रूपामध्ये पूजा केलेलं हे खूप चांगलं. त्यानंतर तुम्ही घरी आल्यावरतीही गायीची पूजा तुमच्या घरी अशाच प्रकारे करू शकतात. इथे मी तुम्हाला नैवेद्य देऊन दाखवत आहे. एक फूल घ्यायचं तुमच्या हातामध्ये आणि ते पाण्यामध्ये डुबवायचं आणि याच्यावरती शिंपडायचं आणि म्हणायचं सत्यंतवर्तम परिसिंचयामी. आणि 3 वेळा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् 3 वेळा असं म्हणून सण्या नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम उपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम श्री ब्रह्मणे अमृतत्वाय श्री गणपती देवता नैवेद्य अर्पणमस्तू असं म्हणून तुम्हाला ते फूल तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कृष्णाची पूजा करायची आहे. कृष्णाची पूजा का, तर कृष्ण भगवान हे गोमाताचं पालन करणारे आहे आणि कृष्ण भगवानाची सेवा आजच्या दिवशी खूप महत्त्वाची असते, कारण आज एकादशीसुद्धा असते. आज बरेचसे लोक हे आपल्या संतांसाठी म्हणजे महिला संतांसाठी त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करत असतात आणि बऱ्याचशा लोकांची एकादशी असते. आता ज्यांची एकादशी आहे ते तर गहू खातच नाही, म्हणजे दोन्ही टाईम आपला उपवासच असतो. पण ज्यांची एकादशी नाही आहे आणि जे वसुबारसच्या दिवशी त्यांच्या मुलांसाठी उपवास करतात तर त्यांनी ह्या दिवशी बाजरीची भाकर आणि गवाराच्या ज्या शेंगा येतात त्याच खायच्या. आणि ह्या दिवशी गाईला पण नैवेद्य ह्या गुळाचाच दाखवला जातो. इथे बघा, मी श्रीकृष्ण भगवानचा अभिषेक करत आहे. ह्या दिवशी श्रीकृष्ण भगवंताचा अभिषेक करण्याला खूप महत्त्व आहे, कारण एकादशीच्या दिवशी कृष्ण भगवानाची सेवा केली जाते. आणि सेवा करताना तुम्हाला जर का पुरुष सूक्त येत असेल तर तुम्ही 16 वेळा पुरुष सूक्त घेतलं आणि अभिषेक केला तरी चालेल, किंवा तुम्हाला नाही येत असलं तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करून सुद्धा तुम्ही 108 वेळा ह्या मंत्राचा जाप करा किंवा 51 वेळा करा. अशा रीते देखील तुम्ही इथे कृष्ण भगवंताचा अभिषेक करू शकता. तुमच्या जवळ
शंखाने केला तर खूप चांगलं. तुम्हाला पुरुष सूक्त येत असेल तर खूपच चांगलं, पुरुष सूक्ताने तुम्ही अभिषेक करा. आणि पुरुष सूक्त नसेल येत तुम्हाला तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते.
तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणून किंवा पुरुष सूक्त म्हणून किंवा तुम्ही कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः अशा प्रकारे पण तुम्ही अभिषेक करू शकतात. आणि जर तुम्ही गाईच्या गोठ्यामध्ये जाऊन गाईची पूजा करणार असणार तर बघा, एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं अत्तर घ्यायचं आहे, थोड्या अक्षदा घ्यायच्या आहे, थोडे तीळ घ्यायचे आहे आणि तुम्हाला त्याच्यात पाणी घ्यायचं आहे. आणि हे सर्व घेऊन तुम्हाला गाईचा जो उजवा पाय असतो त्याच्यावरती तुम्हाला आधी टाकायचा आहे. गाईचे पाय तुम्हाला धुवायचे आहे आणि थोडी काळजी ठेवा, कारण एखादी गाय मारते पण, तर लांबूनच ही तुम्ही तसं विचारून घ्या आणि लांबूनच पूजा करा. आणि गाईला विशेष करून तुम्हाला गुडाचा नैवेद्य द्यायचा आहे. बऱ्याचशा जागेमध्ये गाईला याचा नैवेद्य दिला जातो, म्हणजे कोणी कोणी पोळी पण देतं, कोणी मूग पण देतं, पण तसं देऊ नका, कारण आजच्या दिवशी जी गोमाता आहे ती पण उपवास करत असते, तिचा पण उपवास असतो, तर तिला आज गुडच द्यायचा असतो. तर तुम्हाला तिथे गुडाचा नैवेद्य द्यायचा आहे. इथे मी भगवान कृष्णाची स्थापना करून घेत आहे. थोडेसे तांदूळ मी खालते ठेवले आसनाकरता आणि त्याच्यावर ते कृष्णाची मूर्ती ठेवली. मूर्ती ठेवताना सुप्रतिष्ठितमस्तु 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 असे आपले पाच बोटं लावून त्यांना म्हणायचं. आणि पूजा करताना ओम श्री कृष्ण देवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि, ओम नमो भगवते वासुदेवाय अशा मंत्राचा जाप राहू द्या. ओम कृष्ण देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि असं म्हणून अक्षदा टाकायच्या, त्यांना फूल अर्पण करायचं. तुमच्या घरामध्ये माखन असेल तर माखनचा नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र त्याच्यावरती ठेवा. मी इथे तुळशीपत्र आज वापरलेलं नाही, कारण जेव्हा मी व्हिडिओ बनवत आहे तेव्हा रविवार आहे आणि रविवारच्या दिवशीसुद्धा तुळशीपत्र तोडत नाही आणि एकादशीला पण तुळशीपत्र तोडायचं नाही, कारण एकादशीला पण तुळशीपत्र तोडलेलं हे चालत नाही. इथे आपल्याला आता गाईची पूजा करायची आहे. गाईची पूजा करण्यासाठी पण आपल्याला अभिषेक करावा लागेल आणि त्याचा पण मंत्र असतो. तो मंत्र कोणता? तो मंत्र म्हणत तुम्हाला इथे गाईचा अभिषेक करायचा आहे. शिरोदार्णव संभूते सुरासुरनमस्कृते सर्व देवमये मात गृहाणार्ध्य नमो नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जाप करत इथे अभिषेक करायचा आहे. गाय आणि वासराची तुम्हाला सोबत पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा त्यांना अर्पण करायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे इथे गाईचा अभिषेक करायचा आहे. बघा, आपण गोठ्यामध्ये गेले तर आपल्याला असा म्हणजे गाईला आपल्याला आंघोळ करता जमणार नाही. आपण त्यांना फक्त गूळ खोबरं खाऊ घालू किंवा त्यांचे पाय धुवू आणि त्यांना तिथे हळद कुंकू करू, त्यांची आरती करू. त्यांना चारा असेल जवळ तर तो खाऊ घालू, पण आपल्याला असा अभिषेक करता जमणार नाही. याकरता तुम्ही घरी पण पूजा करा. इथे पण तुम्हाला थोड्याशा अक्षदा खाली टाकायच्या आहे, त्यावरती तुम्हाला गोमाताची स्थापना करायची आहे.
आणि तुम्हाला गोमाताला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. खरं जर म्हटलं तर 17 तारखेपासूनच म्हणजे वसुबारसपासूनच दिवाळीला सुरुवात होईल आणि ह्याच दिवसापासून आपल्या घरामध्ये आपण वेगवेगळ्या रंगाच्या रांगोळ्या आणि पूजनाला सुरुवात करणार आहे. तशी तर आपली जी सेवा आहे ती कालाष्टमीपासूनच सुरू होईल, पण विशेष करून दीप जेव्हा आपण पणत्या लावतो ते आपण वसुबारसपासूनच करत राहतो. तेव्हापासूनच म्हणजे असं पाहायला गेलं तर दिवाळी ही चालू होते. यापूर्वी दिवाळीच्या आगमनाची तयारी सगळीकडे असते. घर गोठे स्वच्छ केले जाते. सगळीकडे आनंदी वातावरण असते. शेतावर शेतीची इतके दिवस राखणसाठी गेलेल्या गायी आपल्या बछड्यासह वसुबारसेला संध्याकाळी परत येतात. तेव्हा तिचे स्वागत करून तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसेला उंबरठ्यात ओवाळून घरात घ्यायचे असते. इथे तुम्हाला गोमाताचं व्यवस्थित पूजन करून घ्यायचं आहे. त्यांना फूल वगैरे हळद कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि दिवा घेऊन त्यांना 3 वेळा अर्धचंद्र आकारामध्ये ओवाळून घ्यायचं आहे. त्यांना धूप पण दाखवायची आहे, दीप पण दाखवायचा आहे आणि त्यांना गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळाचा नैवेद्य दाखवल्यानंतर त्यांना म्हणजे तिथे आपल्याला हात जोडून बसायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. सुरभी त्वं जगन्मात देवी विष्णुपदे स्थिता सर्वदेवमये ग्रासं मया दत्तमिमं ग्रस ततसर्वमये देवी सर्वदेवैरलंकृते मातर्ममाभिलाषितं सफलं कुरु नंदिनी. अशा प्रकारे गायीची पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर गायीच्या आणि वासराच्या मागच्या बाजूला दोन्ही हात लावून नमस्कार करावा. या दिवसापासून दीपोत्सव सुरू होतो. या दिवसापासून दारासमोर आकाश कंदील लावावा. दाराजवळ तुळशीजवळ रांगोळी काढावी, पणत्या लावाव्यात. आणि इथे बघा मी नैवेद्य दाखवत आहे गुळाचा. तुम्हाला पण गुळाचा नैवेद्य इथे दाखवायचा आहे. दीप धूप अगरबत्तीने पूजन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी जो मंत्र बोलली होती ना, क्षीरोदार्णव संभूते सुरासुर नमस्कृते सर्वदेवमये मातृगृहाणार्घ्य नमोस्तुते. ह्या मंत्राचा अर्थ असा, क्षीरसागरातून जन्मलेल्या सुर असुरांना वंदनीय ठरलेल्या, जिच्या शरीरात सर्व देवता आहेत, हे माते, हा आमचा पूजनाचा अर्घ घे, तुला नमस्कार, असा याचा अर्थ आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूजा गायीची करायची आहे. आणि तुम्ही जर का म्हणजे गोठ्यामध्ये जाऊन गायीची पूजा करत असणार तर तिथून एक काम करा, थोडीशी गायीच्या पायाखालची जी माती असते ते तुम्ही घरी घेऊन या आणि तुम्हाला तुमच्या मंदिराजवळ ठेवायची आहे. एका कागदामध्ये ती मंदिराच्या बाजूमध्ये किंवा मंदिराजवळ जागा असेल तर तिथे ठेवा. हळद कुंकू लावून पूजा करा, नमस्कार करा. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जे काही नेगेटिव्हिटी असेल किंवा तुमच्या घरामध्ये जे काही वाद होत असतील ते नाहीसे होतील. आणि दुसऱ्या दिवशी ती माती तुमच्या घराजवळ जर का फुलाचे कुंडे असतील त्याच्यामध्ये तुम्ही टाका किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात टाकली तरी हरकत नाही. याच्याने प्रदूषण नाही होणार, कारण पाण्यामध्ये माती ही वाहत येतच असते. आणि अशा रीते तुम्हाला पूजा करायची आहे. बघा, गायीकडून आपल्याला किती सर्व वस्तू भेटत असतात. गाई माता आपल्याला दूध देत असते, तिच्याकडूनच आपल्याला ताक भेटत असते, तिच्याकडूनच आपल्याला तूप भेटत असते. म्हणजे ज्या खऱ्या अर्थाने आपल्याला ज्या पौष्टिक वस्तू आहेत त्या सर्व गायीकडून, म्हणजे खरं जर म्हटलं तर कलियुगामध्ये जे कोणतं अमृत आहे ते खरं अमृत म्हणजे गाईचं दूधच आहे. आणि गाईची तर रोज पूजा केली तर तो व्यक्ती तर खूप भाग्यवान. बरेचसे लोक इतके नशिबवान असतात की त्यांच्या घरामध्ये गोमाता असते आणि ते गोमाताची रोज पूजा करत असतात आणि त्यांच्याकडून ही सेवा घडत असते. सिटीमध्ये कसं असतं, कारण जागाच नसते तर गाईची कोणी सेवाच करू शकत नाही. पण तुम्हाला जर का वेळ मिळत असला तुम्ही गोठ्यावरती जाऊन गाईची सेवा करा. तिथे जे काका असतात त्यांना पैसे दिले तर ते देखील तुमच्या नावाचं घास गाईला खाऊ घालतात. म्हणजे तुम्हाला कसं आहे, आपल्याला जायला जमत नाही, पण आपण त्यांचा जो चारा असतो त्याच्याकरता थोडेफार पैसे देऊ शकतात आणि त्यांना आपल्याकडून थोडं काहीतरी भरवू शकता आपण. तर अशा रीते तुम्ही ही सेवा करा, खूप महत्त्वाची आहे. गाय हे आपली माय आहे. गाय आपल्याला म्हणजे विचार करा, गायच्या दुधामध्ये इतकं पौष्टिक तत्व असतात की एखादा बिमार व्यक्ती गायचं दूध पिऊन तो ठणठणीत होतो. आणि ज्यावेळेस एखाद्या आईला दुधाचा प्रॉब्लेम येतो म्हणजे बाळ झाल्यानंतर, तर त्या बाळाला गाईचं दूध दिलं पियाला तरी त्याला थोडंसं पण त्रास त्याचा होत नाही. तर याच्याकरता म्हणतात की गाईचं दूधच प्यायचं आणि कोणत्याही याच्यामध्ये आपण तूपसुद्धा गाईचंच वापरतो. तर अशा रीते तुम्ही देखील गोमाताची सेवा करा. आणि आजच नाही तर रोज तुम्हाला जमत असेल तर रोज तुम्ही गाईची सेवा केली तरी चालते. आणि ही दिवाळी तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये खूप सुंदर आणि खूप अद्भुत आणि एकदम भरभराटी घेऊन अशीच स्वामींना मी प्रार्थना करते. काही चुकलं असेल तर क्षमा असावी आणि आवर्जून न विसरता 17 तारखेला तुम्ही ही सेवा करा. आणि एक विशेष, मी इथे तुळशी पत्ते ठेवले नाही, तुम्ही तुळशी पत्ते हे ठेवा. पण बघा, ज्या दिवशी vasu baras आहे त्या दिवशी एकादशीसुद्धा आहे.
आणि तुम्ही मग काय करणार की तुळशी पत्ते त्याच दिवशी तोडणार, तर ही चूक करू नका. तुळशीपत्र हे तुम्हाला आधीच तोडून घ्यायचे आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचा सुद्धा उपवास असतो, तिला पाणीसुद्धा अर्पण करायचं नसते त्या दिवशी, निर्जला उपवास असतो तुळशीचा आणि तुळशीचे पत्तेसुद्धा तोडायचे नसतात. तर एक दिवस आधीच तुम्ही हे सर्व तोडून ठेवा, कारण आपल्याला नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा तुळशीपत्र लागतात. तर तुम्ही ज्या दिवशी हे सेवा करणार त्याच्या एक दिवस आधीच जास्त मात्रामध्येच तुळशी पत्ते हे तोडून ठेवा. तर अशा रीते तुम्ही ही सेवा करा. तर ही छोटीशी माहिती मी जी घेऊन आली होती ते तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्ही देखील सेवाही करू शकता. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री Swami samarth.